नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरची स्थिती अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सहा सोळाचा आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता John Deere बावन्न दहा गिअर प्रो. हे मॉडेल दोन हजार बावीसचे मॅन्युफॅक्चरिंग आहे व दोन हजार तेवीसचे पासिंग आहे. बावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टर बरोबर हायड्रोलिक डम्पिंग, फळी व फनपाळी अवजार आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा पन्नास वीसचा आहे. ट्रॅक्टरला अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे.
आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. John Deere बावन्न दहा गिअर प्रो. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सहा पन्नास वीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरवर हायड्रोलिक डम्पिंग, फनपाळी अवजार व फळी आहे. ते तुम्हाला अवजार दाखवतो कसे आहे ते. आपण समोर पाहू शकता ट्रॅक्टर बरोबर हे हायड्रोलिक डम्पिंग आहे. हायड्रोलिक डम्पिंग चालू कंडिशनमध्ये आहे. डम्पिंगची बांधणी अतिशय मजबूत आहे. डम्पिंग दुसऱ्याही बाजूने पाहून घ्या कसे आहे ते. ट्रॅक्टर बरोबर हे फळी आहे. आपण फळी स्थिती पाहू शकता. अतिशय मजबूत बांधणी अशी केलेली फळी आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही फळीला. फळी स्थिती अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. त्याचबरोबर हे फनपाळी अवजार आहे. आपण अवजार स्थिती पाहू शकता. अवजार सुद्धा गुड कंडिशनमध्ये आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही अवजाराला. तर John Deere बावन्न दहा गिअर प्रो हे मॉडेल दोन हजार बावीसचे मॅन्युफॅक्चरिंग आहे व दोन हजार तेवीसचे पासिंग आहे. बावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर सहा पॉईंट पन्नास वीसचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर बरोबर हायड्रोलिक डम्पिंग, फळी व व फनपाळी अवजार आहे.
या पूर्ण सटाची किंमत सांगितली आहे दहा लाख रुपये. किंमत आहे दहा लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळी सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.